महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी आमदार असताना तालुक्याच्या कुठल्याही प्रश्नांची सोडवणूक केली नाही. केवळ दहशतीला खतपाणी घातल्याचे काम त्यांनी आपल्या बगल बच्चांमार्फत केले. यामुळे मतदारसंघातील जनता त्यांना कोणताही थारा देणार नाही, असा घणाघात पारनेरचे भाजप तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी केला. त्यात त्यांनी केवळ उमेदवारीसाठी अजित पवारांशी केलेल्या गद्दारीमुळे निष्ठावंत कार्यकर्ते नाराज आहेत, असेही शिंदे म्हणाले. लंके आपल्या आमदारकीच्या काळात केवळ आश्वासने दिली, प्रशासनाला वेठीस धरून केवळ आपल्या आसपासच्या लोकांचा त्यांनी उद्धार केला. कोणतीही ठोस कामे त्यांनी केली नसल्याने मतदारांचा कौल महायुतीच्या उमेदवाराकडे असल्याचे राहुल शिंदे यांनी सांगितले. पारनेरचे आमदार निलेश लंके हे कोविड काळात केलेल्या नौटंकीचा पर्दाफाश आता झाला आहे. सरकारचे अनुदान घेऊन कोविड सेंटरच्या माध्यमातून श्रेय लाटण्याचे काम त्यांनी केले. एकीकडे जनता कोविड संकटाने त्रस्त झाली असताना लंके मात्र या संकटातून स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यात दंग होते. ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. ही बाब अंता रिपीट ही बाब मतदारसंघातील जनतेला रुचलेली नाही. त्या कोविड रुग्णालयाचे सत्य माध्यमांनी समोर आल्याने लोकांच्या मनात लंके यांच्या विरोधात प्रचंड चीड निर्माण झाली आहे. आधीच लोकांनी त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत उतरू नये असे सांगत असताना लंके यांनी केवळ लोकसभेच्या उमेदवारीसाठी अजितदादांची साथ सोडली. सहा महिन्यात त्यांनी अजित पवारांशी गद्दारी केली. यामुळे मतदारसंघातील लोकांचा विश्वास कसा संपादन करतील, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.